सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर यांची कच्छ च्या रणांगणात ही लेखमाला. कालच्या पुढे सुरू करते. रणाची बदलती रूपं. भुज शहराकडून खावडाकडे जाताना 40 ते 45 किलोमीटरवर येतं ते भिरंडी यारा नावाचं स्थळ. मोठ्या रणात प्रवेश करायच्या आधीचे शेवटचे आराम करता येण्याजोगं हे स्थळ आहे. भिरंडी यारा बन्नीच्या मैदानात मध्यभागी येतं, त्यामुळे दूध दुभतं खूप असतं इथे. मोठाल्या कढयांमधून दूध उकळताना दिसतं इथे प्रत्येक ढाब्यावर. गरम गरम दुधाचा मावा तर इतका छान लागतो. साखर घालून गोड नाही करत त्याला, मुळातच दुधाला गोड चव. थोडाफार बांधून बरोबर घ्यावा जरूर, कारण यानंतर रणात जेवण केव्हा आणि कुठे मिळेल याचा काही भरवसा नसतो. कच्छमध्ये दळणवळणाचाही प्रश्न खूप मोठा. खुल्या रिक्षा चालतात इथे, त्याला सितारा म्हणतात. त्यात चढून प्रवास करायची खूप प्रॅक्टिस करावी लागली. साधारणपणे महिलांना अशा वाहनात इतरत्र आतमध्ये बसवलं जाईल, पण खचाखच भरलेल्या रिक्षेमध्ये इथे पुरुष आरामात आतमध्ये बसलेले असतात आणि परपुरुषाचा स्पर्श होईल म्हणून तो टाळण्यासाठी की काय, बायकांनी रिक्षाच्या गजाला धरून बाहेर लटकायचं. इस्लामचा प्रभाव असावा बहुतेक. आता इथल्या युवकांसाठी सरकारनं बोलेरो गाडी सॉफ्ट लोनवर देणं सुरू केलं आहे. तरुण ही गाडी ट्रान्सपोर्टचं साधन म्हणून वापरतात आणि पैसे कमावतात. तरुणांसाठी रोजगार आणि लोकांसाठी सुविधा त्यामुळे तयार झाली आहे. रणामध्ये पिण्याचं पाणी शोधणं आणि ते साठवून ठेवणं हे मोठंच काम. कुठे <clears throat> पावसाचं पाणी साठवून छोटंसं डबकं तयार झालं असेल तर बायकांच्या झुंडी दिसतात त्यातून पाणी भरण्यासाठी. असे रणातून मजल दर मजल करत जायचं. जाताना कधी कधी कोळशाच्या भट्ट्या लावून ठेवलेल्या दिसतात. सरकारनं बावळीचा कोळसा करण्याची परवानगी लोकांना दिली आहे खरी, पण त्यामुळे झाडांचे बुडखे आणि तुटक्या फांद्या पडून राहिलेल्या असतात. अशा फांद्या इथल्या वन्य प्राण्यांच्या मुक्त संचाराचे मार्ग रोखू शकतात. अशा झाडांच्या बुडख्यांमुळे जखमी झालेले लंगडणारे लांडगे, कोल्हे अधूनमधून दिसतात आणि मन हेलावून जातं. आपल्या सुविधेसाठी आपण असं किती वेळा निसर्गाला वेठीला धरणार असं मनात येतं.
याच्या पुढचं प्रकरण आहे अखेर फ्लेमिंगो दिसले. खाडीचा चिखल प्रदेश असल्याने अनेक प्रवासी पक्षी येथे वास्तव्य करण्यासाठी येतात. कॉर्मोरंट बदके, क्रेन बगळे, टर्न पक्षी, पेलिकन आणि ऑस्ट्रेलियन ईगल यांचं दर्शन कधी ना कधी होतच होतं. पण मनापासून पाहायचं होतं डौलदार सुरखाब पक्षी. सर खाडी हा अरबी समुद्राचा भाग. त्याच्याच खाऱ्या पाण्यानं म्हणजे ब्रॅकिश वॉटर कच्छचा चिखल प्रदेश म्हणजे मार्शीलँड बनला आहे. या पाण्यात छोटे मासे आणि विशिष्ट प्रकारच्या अलगी असल्यामुळे पक्ष्यांसाठी योग्य खाद्याहार उपलब्ध असतो. अनेक वर्षांपासून ग्रेटर फ्लेमिंगो किंवा सुरखाब पक्षी प्रजननासाठी इथे थांबतात. त्यांची हजारो घरटी येथे दिसतात. नारायण सरोवर येथील फ्लेमिंगो पार्कमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. पण कसा काय एक सुरखाब पक्ष्यांचा थवा माझ्यावर प्रसन्न झाला आणि जणू मला भेटायला खाली उतरला. उंचच उंच पांढरे शुभ्र पण पंखावर सुंदर गुलाबी छटा, लाल लाल चोच, चालण्यातला डौल तर विचारूच नका, नृत्याचा भास होतो. वेळ होती या सुंदर पक्ष्यांना नजरेत आणि मनात भरून ठेवण्याची. कुठलाही प्रदेश आपल्याला केव्हा बरं आवडायला लागतो? जेव्हा आपलं अंतरंग तिथल्या रंगात मिसळून जातं तेव्हा. मंडळी, इथे हे प्रकरण संपलंय. पुढचं प्रकरण आपण उद्या वाचणार आहोत. पण खूप सुंदर लिहिलंय स्वातीताईंनी. तर मला तर हे खूपच आवडलंय. खूप नवीन माहिती मिळतीये आणि माझी खात्री आहे की श्रोतृवृंदाला पण हे नक्कीच आवडेल. जसं स्वातीताईंनी म्हटलंय तशा आपल्या भरभरून प्रतिक्रियांची अपेक्षा आहे, कारण तुमच्या अशा प्रतिक्रियांमुळे आम्हाला वाचायला आणि लेखकांना लिहायला नक्कीच आनंद होतो आणि उत्साहही वाढतो. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया जरूर जरूर द्याव्यात. स्वातीताई, खूप धन्यवाद. पुन्हा उद्या आपण भेटणार आहोत पुढच्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.